यवतमाळ : धनज मुखत्यारपूर येथे घरकुल योजनेच्या यादीत घोळ, नागरिकांचे गट विकास अधिकारी यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील धनज मुखत्यारपूर येथे कोणत्याही प्रकारची ग्रामसभा न घेता, नागरिकांना विश्वासात न घेता लाभार्थ्यांची घरकुल यादीसाठी निवड करण्यात आल्याचा आरोप करत नागरिकांनी उपगटविकास अधिकारी आशिष राऊत यांना निवेदन दिले आहे. सदर यादीत चुकीच्या लाभार्थ्यांची निवड केल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. नागरिकांनी या यादीवर आक्षेप घेतला असून योग्य लाभार्थ्यांना घरकुल वाटप करावे अशी मागणी केली आहे. ग्रामपंचायत धनज मुखत्यारपूर येथील सरपंच आणि सचिवाने कागदोपत्री ग्रामसभा दाखवून आणि स्वतः निर्णय घेऊन कागदोपत्री बोगस ग्रामसभा दाखवून चुकीच्या लोकांना आणि नातेवाईकांच्या नावावर जागा नसताना घरकुल लाभार्थी यादीत नावाचा समावेश केला असल्याचा आरोप येथील नागरिकांनी या निवेदनात केला आहे. अपंग, भूमिहीन मजूर यांना यादीत राजकीय हेतुपोटी डावलण्यात आल्याचे तक्रारीत म्हटले आहे. सदर यादीची चौकशी करून योग्य व्यक्तींना घरकुल लाभ घ्यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी मनोहर घावडे, भीमराव नाकाडे, नितीन दाबिरे, अविनाश नाकाडे, देवेंद्र गोल्हर, हेमंत अमित दाभिरे, रोहन सोहर, हेमंत जोल्हे, रवींद्र शेंडे इत्यादींची उपस्थिती होती. लोकनायक न्यूजकरिता निलेश वंजारी, नेर, जिल्हा यवतमाळ.
नुकत्याच ग्रामपंचायत धनज मुखत्यारपूर येथे पं पंतप्रधान नरेंद्र मोदी आवास योजनेअंतर्गत ड गट दर्जाची यादी जाहीर झालेली आहे. तरी त्यामध्ये गावातील सरपंच व सचिव यांनी हेतुपुरस्सर गावातील गरज अत्यंत गरजू व्यक्ती व जे निकषमध्ये बसणारे व्यक्ती आहे त्यांना घरकुलासाठी पात्र अपात्र ठरवून त्यांनी त्यांच्या जवळच्या नातेवाईक, त्यांचे हितसंबंध जोपासणारे लोक यांना त्यांनी घरकुलासाठी प्राधान्य दिलेले आहे.
रामदास नाकाडे धनज येथील दिव्यांग व्यक्ती असून माझे घर नाव रामदास नाकाडे धनज येथील दिव्यांग व्यक्ती असून माझे घर नाव.
आहे.
Loknayak news.